नमस्कार, आदाब, मी Rahim शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर तालुक्यातील बरेच मोबाईल चोरीला गेले होते. त्यातील चौदा मोबाईल आज सायबर व परभणी पोलीस तसेच जिंतूरचे पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे व तसेच उपनिरीक्षक पोलीस सपोनी मॅडम यांच्या मदतीने आज पंधरा ऑगस्टचे औचित्य पाहून चौदा व्यक्तींचे मोबाईल आज त्यांना देण्यात आले. एकूण हे मुद्देमाल दोन ते अडीच लाखाचे होते. पाहूया आपण पोलीस निरीक्षक व उप पोलीस निरीक्षक व त्या व्यक्तींची ज्यांचे मोबाईल भेटले त्यांची खास मुलाखत आपण पाहणार आहोत. तसेच कोणाचे मोबाईल हरवल्यास सांगितलेल्याप्रमाणे ॲपवर जाऊन ऑनलाईन ते प्रोसिजर भरा, आपला मोबाईल भेटेल असे सांगण्यात आले. पाहूया आपण ही रिपोर्ट.
चलो चलो. ओके.
सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. अं, परभणी पोलिसांनी अं, जिंतूर पोलीस स्टेशन अंतर्गत एकूण वीस mobile C S C R पोर्टलवरून अं, जे म, लोकांचे हरवले होते सगळे शोधून काढलेले आहेत आणि ते आम्ही सर्वांना परत दिलेले आहेत. जवळपास हा तीन लाखाचा मुद्देमाल आहे जो आम्ही शोधून अं, नागरिकांना परत केलेला आहे.
सर, किती कंप्लेंट आलेली आहे आपल्याकडे आतापर्यंत आणि किती?
आतापर्यंत आमच्याकडे जवळपास अं, शं शंभर जवळपास कंप्लेंट आहेत या वर्षामध्ये आणि त्या कंप्लेंटच्या सगळ्यांचा फॉलोअप घेणं चालू आहे.
दीडशे.
आतापर्यंत आपण वीसपेक्षा जास्त मोबाईल ट्रॅक करून लोकांना परत केलेले आहेत. या दोन महिन्यामध्ये आम्ही वीस मोबाईलची अ, हस्तगत केलेत आणि नागरिकांना परत केलेले आहेत.
यामध्ये कशा प्रकारे सर होतात एक?
ऑनलाईन पोर्टल आहे सी एस सी आर. त्या पोर्टलवरून आम्ही अं, ते हरवलेल्या मोबाईलचा डाटा भरतो आणि डाटा भरल्यानंतर ते मोबाईल जर कोणी ॲक्टिवेट केला तर त्याची माहिती आपल्याला सगळ्या पोलीस स्टेशनला भेटते. पोलीस स्टेशनला प्रत्येक पोलीस स्टेशनला एक नोडल ऑफिसर असतो आमचा. त्या भेटल्यानंतर आपल्याला कळतं की तो कोणाच्या कोणाकडे आहे, कुठं आहे, लोकेशन काय आहे. त्यामुळे आपण त्याला संपर्क करून त्याचा शोध घेऊन तो मोबाईल परत ज्याचा आहे त्याला आपण परत पाठवतो.
यावेळी आपण जनतेला काय आवाहन करणार सर?
यावेळी जनतेला आवाहन असं करण्यात येत आहे की आपला मोबाईल हरवल्यानंतर आपण त्या पोर्टलवर माहिती भरावी, पोलिसांना माहिती द्यावी आणि नागरिकांनी आपल्या अं, स्वतःची काळजी घ्यावी.
अजून अजून काय?
पोर्टलचं नावच विसरतो.
C E I R.
Online complaint केली होती आणि ऑनलाईन कंप्लेंट केल्यानंतर मोबाईल एका वर्षाच्या आत मिळाला. अपेक्षाही नव्हती मोबाईल मिळेल म्हणून, परंतु सा साहेबांच्या प्रयत्नांना यश आलं आणि माझा मोबाईल एका वर्षाच्या आत मिळाला.
अगोदर माझा मोबाईल हर
एक मिनिट, एक मिनिट सर, थोडा नीचे आओ, तुम्हारी हाइट बहुत ऊपर चले.
दीड महिन्या अगोदर माझा मोबाईल हरवण्यात आला होता. त्याची मी इथं कंप्लेंट केली होती दीड महिन्या पहिले. अचानक का काल परवा मला सरांचा फोन आला, म्हणे मोबाईल सापडलेला आहे, येऊन घेऊन जा. खरंच अपेक्षाही नव्हती कधी मोबाईल भेटेल म्हणून, अचानक असा भेटला. आनंद होते आणि खरंच पोलीस प्रशासनाचा आभार, इतका तत्परतेनं लवकरात लवकर माझा मोबाईल सापडून दिला.
A P I Jadhav, Jintur police station. आज पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो. अ, माननीय पोलीस अधीक्षक साहेब परदेशी साहेब यांच्या आदेशान्वये अ, जे मोबाईल मिसिंग जे आहेत, मोबाईल मिसिंगच्या प्रकरणांमध्ये आम्हाला वरिष्ठांचे तसे आदेश झालेले होते की जे मोबाईल मिसिंग आहेत ते शोधून काढा. याद्वारे M H A Maharashtra Ministry of Home Affairs Delhi यांचं एक पोर्टल आहे, C E I R portal. या पोर्टलमध्ये जे मोबाईल मिसिंग आहेत किंवा जे मोबाईल हरवलेले आहेत, ते चोरीला गेलेले आहेत, यांची जी कंप्लेंट्स आहेत ह्या पब्लिकनं त्या कंप्लेंट्स त्याच्यामध्ये टाकायच्या असतात व त्याच्यानंतर सदरचे मोबाईल जेव्हा ते ॲक्टिवेट होतात तर त्या थ्रू आम्हाला तशी माहिती सायबर सेल जे आहे, सायबर सेल आम्हाला माहिती तशी देते. यामध्ये गेल्या दोन ते तीन महिन्यामध्ये अनेक मोबाईल मिसिंग या पोलीस स्टेशनला रजिस्टर होत्या. त्याच्यामध्ये माननीय पोलीस अधीक्षक साहेबांचे आदेश होते की सदर मोबाईल शोधून आपल्याला फिर्यादीला परत करायचे. त्यावरून आमची जी टीम आहे, पोलीस स्टेशनची टीम, पोलीस स्टेशनच्या टीमनी सदरचे मोबाईल जे आहे, जशी जशी माहिती मिळत गेली त्या माहितीनुसार सदरचे मोबाईल शोधून काढलेले आहेत. यापूर्वी सहा मोबाईल तसे देण्यात आलेले होते व आज पंधरा ऑगस्टच्या स्वातंत्र्य दिनी चौदा मोबाईल जे आहेत, अ, जवळपास अडीच लाख ते तीन लाखाचा जो मुद्देमाल आहे तो फिर्यादींना अ, मुद्देमाल अ, देण्यात आलेला आहे. माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार तशी कारवाई करण्यात आलेली आहे. जिंतूर पोलिसां थ्रू ही कारवाई झालेली आहे. वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार झालेली आहे. पी I Sarode साहेब आहेत, सपोनी पुण साहेब आहेत व याच्यामध्ये आमची सर्व टीम आहे. या द- ही अ, कारवाई करण्यात आलेली आहे.
ओके.